अहिल्यानगरचे खासदार nilesh lanke हे आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आंदोलन सुरू करणार आहेत. ahilyanagar manmad महामार्गाच्या कामाचं tender होऊनही काम सुरू न झाल्यानं त्यांनी उपोषणाचं हत्यार उपसलंय. यापूर्वीही december दोन हजार बावीस मध्ये ahilyanagar जिल्ह्यातील विविध महामार्गांच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादीचे तत्कालीन आमदार आणि सध्याचे ahilyanagar दक्षिणचे खासदार nilesh lanke यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन केलं होतं. याचाच आढावा घेतलाय आमचे ahilyanagar प्रतिनिधी sunil bhongale यांनी.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार nilesh lanke आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आंदोलन करणार आहे. nagar manmad रस्त्याचं tender होऊन देखील त्याचं काम होत नसल्यानं ते आजपासून उपोषण आंदोलन सुरू करत आहेत. खरं तर यापूर्वी देखील खासदार nilesh lanke यांनी december दोन हजार बावीस मध्ये उपोषण आंदोलन केलेलं होतं. त्यावेळेला नगर पाथर्डी रस्ता असेल, नगर टेंभुर्णी रस्ता असेल यासाठी त्यांनी उपोषण आंदोलन सुरू केलेलं होतं. त्यावेळेला केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्याशी फोनवरून संवाद झाल्यानंतर त्यांनी आपलं उपोषण आंदोलन जे आहे तर ते थांबवलेलं होतं. मात्र nagar manmad रस्ता जो आहे तर त्याचं tender होऊन देखील अद्याप या रस्त्याचं काम होत नसल्यानं त्यांनी आजपासून पुन्हा एकदा उपोषण सुरू करण्याचा निर्णय खरं तर घेतलेला आहे. खरं तर हा जो nagar manmad रस्ता आहे तर तो shirdi असेल, त्याचबरोबर shani shingnapur असेल, हे जे भाविक आहेत त्या ते या रस्त्याचा वापर करतात. त्यासोबतच या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये अवजड वाहतूक जी आहे तर ती होत असते. त्यामुळे monsoon पूर्व पावसातच या रस्त्याची प्रचंड दुरावस्था जी आहे तर ती झालेली एकंदरीत पाहायला मिळते आहे. आणि त्याचं tender होऊन देखील जर त्याचं काम होत नसल्यानं nilesh lanke जे आहे तर ते संतप्त झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतं आहे. मात्र या संदर्भामध्ये आता प्रशासन नेमकी काय भूमिका घेतं, या रस्त्याचे दृष्टीचक्र हे सुटतं का आणि या रस्त्याचं काम जे आहे तर ते सुरू होतं का, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Camera person Manish sunil Bhongale, A B P Majha, Ahilyanagar.